परभणी शहरातील नारायण चाळमध्ये नवतरुण मित्र मंडळातर्फे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय ॲडव्होकेट प्रताप बांगर यांनी 55 वर्षापूर्वी पारंपरिक होळी दहनाची प्रथा सुरू केली होती. ती आजही चालवली जात आहे. यावर्षी प्रदीप सायकलचे मालक विलास सेठ खेरुडकर, बद्रीनारायण सोनी, कपिल सेठ कोठारी, किशोर घुले, संतोष रेवणवार, पंकज यंदे, सचिन शिंदे, महेश शिंदे, राहुल शिंदे, भागवत कुमठेकर, शुभम संगाई, राहुल यंदे, प्रशांत वानखेडे, बालाजी वानखेडे, कृष्णा यंदे, माधव यंदे, अर्थव यंदे, बाबुराव भाले यांनी होली दहन केले.
वर्षीप्रमाणे यावर्षी 14 मार्च 2025 रोजी होळी सण हा साजरा करतो आणि नवतरुण मित्रमंडळतर्फे आज जवळपास 40 वर्षापासून ही होळी साजरी होत आहे आणि ही होळी ॲडव्होकेट प्रताप कैलासवासी प्रतापराव बांगर यांनी सुरुवात केलेली आहे. आता त्यांचा चिरंजीव मोठे विक्रम प्रतापराव बांगर हे नवतरुण मित्रमंडळाचे अध्यक्ष असल्यामुळे ते प्रत्येक वर्षी साजरी करतात आणि सर्व व्यापारी वगैरे इथं जमा होऊन होळीचं दहन करतात व होळीचा आशीर्वाद घेऊन शांततेमय होळी साजरी करतात. म्हणजे जवळपास त्यांनी विद्यार्थी दशेपासून सामाजिक व राजकीय चळवळी हे चांगल्या प्रकारे उभारलेली होती आणि त्याच्या परभणीमध्ये मराठवाडा वैधानिक विकास महामंडळातर्फे त्यांनी थोडंसं हातभार पण लावलेला आहे आणि थोडं विकासाच्या बाबतीत मराठवाडा परिषद असो किंवा सामाजिक असो, त्यांनी परभणीला फार मदत केलेली आहे. गरिबांचे कोर्टामार्फत काही अडीअडचण आल्या, त्या पण त्यांनी चांगल्या प्रकारे हाताळून त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांचं सामाजिक चळवळीमध्ये पण चांगलं योगदान आहे आणि ते एक चांगले अभ्यासूसुद्धा होते. नाही, या स्टेशन रोडवर नवतरुण मित्रमंडळातर्फे होळी सण सर्व व्यापाऱ्यांना किंवा सर्व आजूबाजूचे लोक वगैरे त्यांना बोलवून पूजा वगैरे करून आणि सर्वांना सुख, समृद्धी आणि शांती लाभो ही प्रार्थना करतात. त्यांचा क्रीडा असो, सामाजिक असो, कोणाला सहकार्य करायचं असो, त्यांची भावना ही खूप चांगली आहे आणि वडिलांच्या प्रमाणे विक्रम हा सुद्धा एक चांगल्या प्रकारे मित्रमंडळ सांभाळून आहे. ते सामाजिक असो किंवा जयंती असो, होळी असो किंवा कोणाचा वाढदिवस असो, या प्रकारे सगळं ते एकदम चांगल्या व्यवस्थितशीरपणे हाताळणी करतात. त्यांना एक चांगल्या प्रकारे राजकीय क्षेत्रामध्ये लाभ हो, सगळ्यांनी त्यांना सहकार्य करो आणि ते एक नगरसेवक वगैरे हो ही इच्छा आहे.